नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत मुलांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारा क्रमांक 10. विविध परीक्षेसाठी भाषा विषयातील उतारा खूप महत्त्वाचा असतो आणि महत्त्वाचे आणि उपयुक्त असे उतारे आपण इथे पाहत आहोत. चला तर मुलांनो, आपण आजचा आपला उतारा पाहूया. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 10. राजा विश्वामित्र प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्यांच्या सेवकांसह जंगलात गेले. विश्वामित्र नावाचे एक राजा होते. ते प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्यांच्या सेवकांसह जंगलात गेले. जंगलामध्ये शिकारीसाठी खूप फिरले, परंतु ते एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. शेवटी ते खूप थकून गेले. सेवक पाण्याच्या शोधात निघाले. सेवक म्हणजे राजाची सेवा करणारे. त्यांना फिरता फिरता दूरवर एक झोपडी दिसली. पाण्याच्या शोधात ते त्या झोपडीपर्यंत जाऊन पोहोचले. त्या झोपडीमध्ये त्यांना एक ऋषी दिसले. ते वशिष्ठ ऋषी होते. ते कोणते ऋषी होते मुलांनो? वशिष्ठ ऋषी होते. त्यांनी सेवकांना पाहिल्यानंतर त्यांची विचारपूस केली. ते फार दयाळू होते. त्यांनी राजाला बोलावून त्यांची जलतृप्ती केली. जलतृप्तीनंतर राजा व त्याचे सेवक वनातून बाहेर पडले. हा होता आपला छोटासा आणि छानसा उतारा. आता पाहूया मुलांनो या उतार्यावरील प्रश्न. पहा मुलांनो, या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे. प्रश्न पहिला, राजा विश्वामित्र जंगलात गेले. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए फिरण्यासाठी, पर्याय क्रमांक बी जंगलाचे सौंदर्य निहाळण्यासाठी, पर्याय क्रमांक सी प्राण्यांच्या शिकारीसाठी, पर्याय क्रमांक डी सेवकांच्या विनंतीला मान देऊन. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये पहिल्याच ओळीत सापडते. पहा, राजा विश्वामित्र प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्यांच्या सेवकांसह जंगलात गेले. राजा विश्वामित्र कशासाठी जंगलात गेले मुलांनो? तर प्राण्यांची शिकार करण्यासाठी. म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, राजा आणि त्याचे सेवक. पर्याय ए अनेक प्राण्यांची शिकार करू शकले. पर्याय क्रमांक बी रस्ता चुकले. पर्याय क्रमांक सी एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. पर्याय क्रमांक डी घरी परतण्याच्या मनस्थितीत नव्हते. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मुलांनो उतार्यामध्ये दुसऱ्या चोळीला सापडते. पहा मुलांनो, जंगलामध्ये शिकारीसाठी खूप फिरले परंतु ते एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी एकाही प्राण्याला पकडू शकले नाहीत हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो प्रश्न तिसरा, सेवक म्हणजे डॅश डॅश. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए तुमची सेवा करणारी माणसे. पर्याय क्रमांक बी ज्यांच्याबरोबर तुम्ही खेळू शकता अशी माणसे. पर्याय क्रमांक सी तुमच्या गरजा पुरवणारी माणसे. पर्याय क्रमांक डी जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून मार्ग दाखवणारे वाटाडे. पहा मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचे उत्तर मुलांनो आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. सेवक म्हणजे राजाची सेवा करणारे, म्हणजे पर्याय क्रमांक मुलांनो ए, पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. सेवक म्हणजे तुमची सेवा करणारी माणसे, हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न चौथा. प्रश्न चौथा आहे, पहा, पाणी शोधत असताना त्यांना काय दिसले? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए एक ओढा, पर्याय क्रमांक बी एक अद्भुत शक्ती असणारी गाय, पर्याय क्रमांक सी एक झोपडी, पर्याय क्रमांक डी एक साधू. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण उतार्यामध्ये पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. पहा, त्यांना फिरता फिरता दूरवर एक झोपडी दिसली, म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी, दूरवर त्यांना काय दिसलं मुलांनो? एक झोपडी दिसली. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5वा. पहा, वशिष्ठ ऋषी होते. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए मित्रासारखे, पर्याय क्रमांक बी दयाळू, पर्याय क्रमांक सी महान, पर्याय क्रमांक डी आतिथ्यशील. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण उतार्यात पाहूया. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. पहा, ते फार दयाळू होते. वशिष्ठ ऋषी कसे होते मुलांनो? दयाळू. म्हणून पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. वशिष्ठ ऋषी दयाळू होते. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 11. पहा, मी जवळजवळ 6 वर्षाचा होतो. एकदा मी एका पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिले. पहा, एक मुलगा होता, तो 6 वर्षाचा असेल. एकदा त्याने काय केलं, एका पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिलं. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते. मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते आणि त्या मुलाने त्या जंगलाविषयी विचार केला आणि एका प्राण्याचे चित्र काढले. ते मी काही मोठ्या माणसांना दाखवले आणि त्यांना विचारले. त्याने ते काय केलं, काही मोठ्या माणसांना दाखवलं आणि त्यांना विचारलं, तुम्हाला याची भीती वाटते का? पण त्यांनी मला विचारले, भीती कुणाला? उगीचच एखाद्या हॅटची का भीती वाटेल? उलट त्यांनी मला त्या मुलालाच विचारलं की भीती, उगाचच एखाद्या हॅटची भीती कुणाला का वाटेल? मी काही हॅटचे चित्र काढलेले नव्हते. माझ्या दृष्टीने तर तो एक हत्ती होता. पहा मुलांनो, त्या मुलाने हॅटचे चित्र काढले होते का? तर नाही. त्याच्या दृष्टीने ते कशाचे चित्र होते? तर तो एक हत्ती होता. पण मोठ्या माणसांना ते समजलेच नाही. पण मोठ्या माणसांना ते समजले का? नाही. त्यांच्यापैकी एकाने मला सल्ला दिला, चित्रे काढायचे सोडून दे, त्यापेक्षा भूगोलात, गणितात किंवा व्याकरणात लक्ष घाल.
त्यांना ते समजले नाही आणि म्हणून त्यातल्या एका माणसाने तर मला असा सल्ला दिला की त्या मुलाला असा सल्ला दिला की चित्रे काढायचे सोडून दे, त्यापेक्षा काही कर, भूगोलात, गणितात किंवा व्याकरणात लक्ष घाल. म्हणून तर मी चित्रे काढायचे सोडून दिले, म्हणून तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. पहा मुलांनो, हा होता आपला छोटासा उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न. या उतार्यावरील प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे मुलांनो, मुलाने चित्र काढले होते. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए जंगलाचे, पर्याय क्रमांक बी प्राण्याचे, पर्याय क्रमांक सी मुलीचे, पर्याय क्रमांक डी हॅटचे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. पहा मुलांनो, मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. कशाचे चित्र काढले मुलांनो? प्राण्याचे. म्हणून पर्याय क्रमांक बी प्राण्याचे हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न पुढचा. प्रश्न पुढचा आहे प्रश्न दुसरा. भीती हा आहे एक पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए प्रश्न, पर्याय क्रमांक बी विधान, पर्याय क्रमांक सी विनंती, पर्याय क्रमांक डी हुकूम. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला प्रश्नामध्येच सापडते. भीती आणि त्याच्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह म्हणजे प्रश्नचिन्ह म्हणजे हा एक काय आहे? प्रश्न आहे. भीती हा एक काय आहे? प्रश्न आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो प्रश्न तिसरा. जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए भूगोलाचा तज्ज्ञ, पर्याय क्रमांक बी गणित तज्ज्ञ, पर्याय क्रमांक सी कलावंत, पर्याय क्रमांक डी व्याकरण तज्ज्ञ. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात शेवटच्या ओळीतच मिळते, सापडते. पहा, म्हणून तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. पहा मुलांनो, जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा काय झाला असता आज? कलावंत. म्हणून तो काय नाही बनू शकला, कलावंत. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न चौथा. मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, त्याला हाच सल्ला मिळाला होता. पर्याय क्रमांक बी, त्याला गणितज्ञ व्हायचे होते. पर्याय क्रमांक सी, त्याच्यापाशी वेळ नव्हता. पर्याय क्रमांक डी, चित्रे काढणे फार अवघड होते. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. त्याला काय झालं मुलांनो, हाच सल्ला मिळाला होता, म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा आहे मुलांनो, सुंदरच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए व्यवस्थित, पर्याय क्रमांक बी लाडका, पर्याय क्रमांक सी आकर्षक, पर्याय क्रमांक डी कुरूप. सुंदरच्या विरुद्धार्थी शब्द आहे मुलांनो पर्याय क्रमांक डी कुरूप. पर्याय क्रमांक डी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आजचा आपला उतारा इथे झालेला आहे. आता आपण इथे थांबूयात आणि परत उद्या ह्याच वेळी भेटूयात. बाय.